कोणत्याही शहराच्या विकासात अनेकांचे योगदान असते आणि विशेषतः जर ते शहर मोठे असेल आणि महापालिका तिथे असेल तर त्या शहराचा प्रथम नागरिक म्हणून महापौरांची जबाबदारी कित्येक पटीनं अधिक असते. अशाच जबाबदारीचे पद भूषविलेल्या, उच्च विद्याभूषित असलेल्या Kolhapur महानगरपालिकेच्या महापौर Nilofer Ajrekar यांना आपण आज आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. नमस्कार, मी रोहिणी. मॅडम, सिटी न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार, मी Nilofer Ajrekar, Kolhapur ची माजी महापौर. आज महिला दिनानिमित्त आपण या ठिकाणी मला सिटी न्यूजतर्फे बोलवलं, त्याबद्दल रोहिणी मॅडम तुमच्या सर्व एंटायर सिटी न्यूजच्या टीमचे मी या ठिकाणी आभार मानते की आपण या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली.
तुम्ही कॉमर्स ग्रॅज्युएट आहात असं म्हणाला, मग कोणती नोकरीच्या पाठीमागे न जाताना तुम्ही राजकारणच कसं निवडलं यायला?
म्हणजे सुरुवातीपासूनचा प्रवास सांगायचा तर मी मूळची इचलकरंजीची. माझं शिक्षण BCom झालेलं आहे आणि वयाच्या 23व्या वर्षी माझं लग्न झालं आणि माझं सासर म्हणजे Kolhapur आतील प्रतिष्ठित जे मुस्लिम बोर्डिंग आहे, जे शाहू महाराजांनी स्थापन केलेलं बोर्डिंग आहे, तिथले चेअरमन गणी आजरेकर यांच्या मुलाबरोबर माझं लग्न झालं. चेअरमन म्हणजे गणी आजरेकर हे समाजकार्यात त्यांनी गेली 40 वर्ष काम केलेलं आहे.
समाजकार्यातलं मोठं नाव आहे गणी आजरेकर.
होय होय, 40 वर्ष त्यांनी हे पद भूषवलेलं आहे.
ओके.
मुस्लिम समाजाच्या ज्या समस्या असतील, पूर्ण जिल्ह्याचं त्या ठिकाणी कार्यभार चालतंय आणि तिथल्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी ते सदैव प्रयत्न करतात.
ओके.
म्हणून तर एवढी 40 वर्ष ते त्या पदापासून हललेले नाही.
ओके.
त्याचबरोबर त्यांना समाजकार्याची सुद्धा आवड आहे. सर्व धर्मातील, सर्व समाजातील लोकांना एकत्र येऊन त्यांची मदत करणं हे आमच्या सासऱ्यांना व्यवस्थितपणे जमतंय.
ओके.
त्यांचीच प्रेरणा घेऊन मला पण समाजकार्याची आवड निर्माण झाली. आणि एकदा आता 2 मुलं झाल्यानंतर, कुटुंबात सेट झाल्यानंतर मी पण विचार केला, मी का राजकारण करू शकत नाही? खरं राजकारणाला, समाजकारणाला राजकारणाची जोड मिळाली आणि सत्तेत असलं तर आपल्याला भागाचा पण विकास करता येतोय.
हां. अच्छा,
या दृष्टीनं
तुम्ही राजकारणात आला आणि Kolhapur च्या 50व्या महापौर तुम्ही राहिलात, त्याच्यापूर्वी नगरसेवक म्हणून तुम्ही राहिलात, तर तुमची कामाची पद्धत आणि तुम्ही किती काय काय कामं केलीत?
समाजकारण आहे राजकारण. हो हो. नगरसेविका असताना सुरुवातीला मला पक्षातून निवडून येता आलं नाही.
ओके.
अपक्ष म्हणून मी अपक्ष म्हणून निवडून आले.
अपक्ष म्हणून निवडून आलात तुम्ही.
पण सत्ते स्थापन करण्यासाठी जे Kolhapur महानगरपालिकेत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सत्ता होती.
ओके.
त्यात मी सामील झाले.
अच्छा.
त्यात काँग्रेस पक्षाला आम्ही पाठिंबा देऊन ना काँग्रेस पक्षात सामील झाले.
ओके. मग तुम्ही महापौर झालात फेब्रुवारीला आणि लगेच कोविड आला.
हो.
मग तुमचा कार्यकाळ तर एकदम असा जबरदस्त राहिला असेल, त्याबद्दल थोडंसं सांगा की.
काय झालं, फेब्रुवारी 2020 मध्ये मला महापौर पद मिळालं. त्यानंतर आम्ही महानगरपालिकेत बरीचशी जे महानगरपालिकेचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही हातभार लावला.
हां. तुम्ही स्टँडिंग कमिटीमध्ये पण होतात का आधी?
स्टँडिंग कमिटीमध्ये नगरसेविका असताना 2 वर्ष त्यावेळी काम केलेलं.
हां.
शहरातील विकासाचे जे मुद्दे असतील, शहरातील रस्ते, पाणी, लाईट, गटर्स आणि आरोग्याचा प्रश्न असेल, ते सर्वांची दखल आम्ही महानगरपालिकेला करून दिली.
ओके. हां. ओके.
की कारण नगरसेवक लोक कधी डायरेक्ट अधिकाऱ्यांजवळ किंवा डायरेक्ट आयुक्तांजवळ जात नाही. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या नगरसेविकांनाच, होय, नगरसेवकांनाच काम सांगतात.
नगरसेवकाकडे जातात. ओके.
मग त्या दृष्टिकोनातून शहरातील विकासाचे प्रश्न असतील त्यासाठी चालना देण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले.
ओके.
आणि महापौरपद भूषवल्यानंतर एक 15 दिवसातच कोविडचं सिच्युएशन लागलं. ते आपल्या सर्वांसाठीच नवीन होतं, लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं आणि ते एक आव्हानात्मक असं काम मला महापौर असताना करायला मिळालं.
ओके. हं.
महापौर म्हणून मग आम्ही कोविडमध्ये जे सुरुवातीला आपल्याला त्याचं काय औषध पण माहीत नव्हतं की काहीच माहीत नव्हतं.
हां. ते चॅलेंजेस होतं ना म्हणजे.
हां, ते चॅलेंजेस होतं, लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं.
हां.
मग अशा वेळी मी स्वतः रस्त्यावर उतरून भाजी मार्केटमध्ये स्वतः स्पीकर लावून आम्ही जागृती करायचं की लोकांनी सोशल डिस्टन्सिंग पाळलं पाहिजे, मास्क, सॅनिटायझरचा वापर करायला पाहिजे, जास्त गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळायला पाहिजे.
हां. हां. ओके.
हे सगळं आम्ही मी स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न केला.
ओके. हं. अच्छा.
त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये मास्क वाटप असेल, वॅक्सिनेशन किट वाटप असतील किंवा सुरुवातीच्या काळाला जे बाहेरून येणारे, बाहेर गावाहून येणाऱ्यांना तिथंच रोखून कसं क्वारंटाईन करता येईल आणि घरात एखादा पेशंट असेल तर त्याला होम क्वारंटाईन करायचं की हॉस्पिटलाइज करायचं, या सगळ्या संदर्भातले निर्णय घ्यायचे.
हं. विश्वास देणं खूप महत्वाचं होतं ना लोकांना त्यावेळी.
होय, त्यावेळी विश्वास देणं ही महत्वाचं होतं. आणि प्रत्येक ज्या एरियामध्ये एखादा पेशंट असता तर ती एरिया पूर्ण सील करून आणि त्या ठिकाणी सगळ्या म्हणजे औषध फवारणी असेल त्या ठिकाणी जे लागेल ते सोयी पुरवायचं काम हे महानगरपालिकेतर्फे आपण केलं.
अच्छा. मग एक महिला म्हणून हां.
त्यावेळी डॉक्टर्स, प्रशासन आणि पालिका यांचं ताळमेळ, समन्वय.
समन्वयाने सगळं काम करून घेतलं. एक स्त्री म्हणून असा इतक्या उच्च पदावर काम करताना तुमचा अनुभव कसा राहिला?
हां.
असं जाणवलं का तुम्हाला की मला काहीतरी त्रास होतोय, मी इथं काम करताना मला काहीतरी अडचण होते.
नाही नाही, असं महानगरपालिकेत असताना तर कधीच असं जाणवलं नाही.
हां.
तर मला असं अभिमानानं सांगू इच्छिते की एक बुरखाधारी महिला महापौर असून देखील त्या ठिकाणी मला सन्मानच मिळालाय आणि सर्वांकडून कौतुकच झालंय माझं की एवढी बुरखाधारी असून देखील एवढा मोठा कार्यभार तिनं कशा प्रकारे हँडल केला याचं सगळ्यांना कौतुकच वाटतंय.
ओके. सत्तेत होता, जेव्हा तुम्ही महापौर पदावर होता, तर त्यावेळेला तुमचं काम आणि घर हे समन्वय तुम्ही कसा साधला?
आमची आजरेकर कुटुंबीय, आमची हे जॉईंट फॅमिली आहे.
ओके.
घरात सासू आहे, जाऊबाई आहे, सर्वांनी आम्ही मिळून, मी जाण्याच्या आधी जेवढं जमेल तेवढं काम करून जायचे.
हां.
त्यानंतर माझी मुलगी पण लहान होती, घरात सासूबाई जाऊ ते माझं त्यांचा सांभाळ करायचे.
हां.
आल्यानंतर आम्ही एकमेकांना सांभाळून घ्यायचो.
स्त्री सक्षमीकरणाच्या बाबतीतलं.
सर्वप्रथम मला असं वाटते की त्यांनी शैक्षणिकदृष्ट्या स्वतः प्रगती करावी आणि मला वाटते की आजकाल स्त्रियांना मर्दानी खेळ, दांडपट्टा यांसारखे शिकणं हे फारच गरजेचं आहे.
हां. हां. ओके. Karate like.
Karate like, कारण की आजकाल परिस्थिती तर आपल्याला माहीतच आहे की किती गंभीर होत चाललंय.
हां. Okay, okay.
स्त्री जरी चांगली असली तर पुढचं वाईट प्रवृत्ती असेल तर ते आपल्याला सांगता येत नाही ना.
बरोबर.
तिनं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी यांसारखे मर्दानी खेळ असतील, तायक्वांदो, कराटे आणि आपलं स्वतःचं रक्षण करण्यासाठी तेवढी तरी समर्थता तिनं दाखवायला पाहिजे.
हां.
ती शहरातली असेल तर असू दे किंवा खेड्यातली असू दे.
ओके. बरं, आजच्या स्त्री जी राजकारणात आहे तिला कोणती कोणती आव्हानं आहेत आणि कशा त्या समस्या आहेत तिला, त्याच्यावरती ती कशी मात करते, कशी केली पाहिजे?
आजकाल राजकारणात येण्यासाठी महिलांना फार, म्हणजे महिला आजकालच्या फार इच्छुक असतात की समाजकारण पुरुषांपेक्षा जास्त समाजकारण ह्या महिला करत असतात.
अचानकपणे काहीतरी समोर येतं, त्यावेळेला त्या राजकारणातल्या स्त्रीने कसं जायचं समोर त्याला?
आता कोविडच्या काळात मला देखील हे नवीनच होतं सगळं आणि मी हे सगळं हँडल करू शकले. कोविड सेंटरना मी निरनिराळ्या भेटी द्यायच्या, त्यावेळी एक वृद्ध आले तिथं आणि ते मला म्हणाले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले की मला माझी मुलं बाळ बघायला आली नाहीत आणि तू आलीस बाळ, हे मला किती धीराचं वाटलं.
ओके. तुमच्या कायम लक्षात राहील ते.
हे ऐकून मला फार गहिवरल्यासारखं झालं आणि कायम आठवणीत राहील तो प्रसंग असं मला वाटतंय.
ओके. मग आज तुम्ही जिथे आहात तिथून तुम्हाला अजून पुढे कुठे जायचंय?
महापौर पुन्हा एकदा झालं तर मला हे माझी संधीचं सोनंच होणार आहे.
ओके.
आणि पुन्हा एकदा मला समाजकारणाबरोबरच लोकांची कामं करायला फार आवडतात.
Kolhapur साठी तुम्ही काय असं तुमच्या डोक्यात काय आहे योजना की मला ही ही सुधारणा करायची Kolhapur?
शाहू फुले आंबेडकरांचा वसा आणि वारसा या करवीर नगरीला आहे आणि या ठिकाणी मला वाटते Kolhapur शहराची हद्दवाढ ही होणं या ठिकाणी फार गरजेचं आहे.
डेफिनेटली.
Kolhapur शहराचा विकास व्हायचा असेल तर हद्दवाढ ही होणं ही फार मोठी गरजेची गोष्ट आहे.
Okay.
आपल्या सगळ्याच परवाच आमची शिवाजीपेठ शिवाजी मंदिर येथे सर्व पक्षीय महिलांची या ठिकाणी बैठक झाली आणि सर्वांनी एकमतानं हद्दवाढ ही पाहिजेच असा निर्णय आपण या ठिकाणी Kolhapur शहरासाठी घेतलाय.
Okay.
कारण Kolhapur ची हद्दवाढच झाली नाही तर त्याचा विकासच होऊ शकत नाही. Kolhapur ला जर स्मार्ट सिटी व्हायची असेल, तिथं जास्त प्रमाणात आपल्याला बजेट मिळून Kolhapur पुन्हा मुंबईसारखं व्हायचं असेल तर त्यासाठी हद्दवाढ ही होणं तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे. तुम्ही ज्या वेळेला काम करता एका ह्या मोठ्या पदावरती, त्यावेळेला लोक तुम्हाला नाव पण ठेवतात आणि तुमचं समर्थन पण करतात, हे तुम्ही कसं घेता?
ॲक्च्युली राजकारण म्हटल्यावर आपली टीका पण होणार आणि स्तुती पण होणार, ते आपलं आपण स्वतः ते सगळं एक्सेप्ट करायलाच पाहिजे.
ओके.
आणि असं झालेलं सुद्धा की आमच्या विरोधी पार्टीनं मी एक काम केलं की तुमचा प्रभाग नसून सुद्धा तुम्ही हे काम कसं केलं आमच्या प्रभागात, पण मी त्यांना पटवून दिलं की Kolhapur ची महापौर मी फक्त या एका वॉर्ड पुरतं मर्यादित नसून पूर्ण Kolhapur शहरासाठी मी हे काम करत आलेली आहे आणि कोणत्याही विशिष्ट पार्टीचं असं काम नाही केलं तर मी पूर्ण शहराच्या विकासासाठी काम करत आहे, हे असं पटवून देऊन मी विरोधकांना प्रत्युत्तर दिलेलं.
ओके. पोरींना आजकाल फिरणं जरा मुश्किल झालेलं आहे. तर तुम्ही कसं ह्याच्यातून ह्या ह्या घटना घडतात अशा, तुम्ही या घटनांकडे कसं बघता?
आजकाल मोबाईलचं जे हे वाढत चाललेलं आहे त्याचा देखील दुष्परिणाम, हा सोशल मीडियाचं त्याचा देखील दुष्परिणाम हे आपल्याला आता भोगायला लागतंय आजकालच्या काळात.
सोशल मीडियाचा वापर, अतिवापर.
त्यामुळं आजकाल आई वडिलांनीच मुलांवर असे संस्कार करायला पाहिजेत, त्यांना मोबाईल किती वेळ द्यायचा आणि काय ते मोबाईलमध्ये आपल्याला असते की एज रिस्ट्रिक्शन, त्याचं एक ऑप्शन असतं आपल्याला की त्यांना ते ऑफ करून वापरायला द्यायचं आणि एक तासासाठी काय काय ते बघत असतात यावर आपण आई वडिलांनी पालकांनी सुद्धा लक्ष देणं हे तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
आणि स्त्रियांनी मुलींनी देखील आपले संस्कार, आपण आपला पेहराव, आपलं वागणं, हा ते एक महत्वाचं आहे की इतरांसमोर आपण कसं वावरतोय हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
मला वाटतं हां, हे महत्वाचं आहे. तितकंच महत्व आहे. अत्यंत चांगला सल्ला मॅडमने संदेश दिलेला आहे. आजच्या महिलेनं कशी काळजी घ्यावी.
ज्यावेळेला आपण समाजात वावरतो, शिक्षणानिमित्तानं अनेक कारणासाठी स्त्री आजची बाहेर पडते आणि वेगळ्या वेगळ्या घटनांना ती बळी पडते. तर आज जागतिक महिला दिनासाठी आपण मॅडमला आमंत्रित केलं आणि त्यांनी अत्यंत 2-3 संदेश असे मोलाचे दिलेले आहेत. अगदी पाणी तुम्ही जपून वापरा इथपासून त्यांनी नागरिकांची कर्तव्य देखील सांगितलेली आहेत. फक्त पालिकेवर तुम्ही दबाव टाकू नका, आम्हाला आमचे अधिकार जर तुम्हाला हवे असतील तर तुमची कर्तव्य देखील तुम्ही अगोदर पार पाडा, हे सुद्धा मॅडमने अत्यंत सुंदर पद्धतीनं सांगितलेलं आहे. आणि आजकालच्या मुलींसाठी आणि त्यांच्या आयांसाठी देखील मॅडमने अत्यंत चांगला संदेश दिलेला आहे. यासाठी मॅडमचे मनापासून आभार. मॅडम, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रश्नांना खूप सखोल आणि संयुक्त उत्तरं दिली तुम्ही. तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.